तेव्हा नरेंद्र मोदीजी, अमित शाह जी आणि बरेच मान्यवर जे आहेत त्या ठिकाणी येणार आहेत आणि प्रवचन अशा गोष्ट होणार आहे. आणि ह्या सगळ्या त्याचा उद्देश काय की जे पूर्ण भारतामध्ये मठ मंदिरं जी आहेत, ती मंदिरं आहेत, त्या मंदिरापर्यंत प्रत्येक हिंदूंनी पोहोचलं पाहिजे की ज्यामुळं आपला हिंदू हा बळकट होईल, भारतीय हा बळकट होईल. आणि आज काय होतं, आपण जेव्हा सणावाराच्या वेळेलाच फक्त तेव्हा जातो आणि बाकीच्या वेळेला जात नाही. असं न होता कंटिन्युअस रॅपो राहावा आणि आध्यात्मिकता मनात जागृत व्हावी आणि यंग जनरेशन, लहान मुलांच्या मध्ये पण आध्यात्मिक जागृत व्हावी. हे सर आपल्या हिंदूंचं वैशिष्ट्य होतं की हा भारत जो देश होता हा संपूर्ण जगावर राज्य करत होता, तीच परिस्थिती पूर्ववत आणावी या दृष्टिकोनातून मठ मंदिरांचे जे काही 110 जे विश्वस्त होते त्यांच्या उपस्थितीमध्ये सारसबागेमध्ये मला हे घोषणा केली गेली. तेव्हा माझे महापौर जे मुरलीधर मोहोळ साहेब होते आणि नवनिर्वाचित खासदार मेघा कुलकर्णी, बरेच लोक विश्वस्त पण होते, त्यात जबाबदारी दिली. आणि यामध्ये आता मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये हे जे याचं कार्य पूर्ण करून त्या ठिकाणी आध्यात्मिकता कशी जागृत करता येईल लहान मुलापासून यंग जनरेशनमध्ये या दृष्टिकोनातून आणि त्या त्या एरियामध्ये असलेले मठ मंदिरं दुरुस्ती आणि त्याबद्दल त्याचं पावित्र्य कसं राखता येईल आणि कशाबद्दल वाढत हे प्रयत्न माझे राहतील. तर यासंबंधी कुणाला जर या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्य करायचं असेल आपल्या हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेमध्ये, त्या लोकांनी आम्हाला ऑफिसला अप्रोच करावा. तर त्या त्या ठिकाणी आपण असे अनेक संमेलनं छोटी छोटी भरवायचं आमच्या डोक्यामध्ये आहे.
नक्कीच पंडितजी, पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा आणि खूप खूप अभिनंदन तुमचं, हे पद तुम्हाला मिळालं यासाठी, तुमची नेमणूक झाली त्याबद्दल.
आभार.